हे बघा मंडळी, आपल्या एका जाळीमध्ये होते ते शेवून तुम्हाला दिसतात. फुलगा पूर्ण पाटी भरलेले आहे. हा बघा मंडळी, कसला रावस आलाय, एक नंबर साईजचा रावस. नमस्कार मंडळी, तर मी सनील पुडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एका नवीन मासमीच्या तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. त्यामुळे आपल्या शेवूंच्या जाळ टाकल्यात, त्यात आज पावसाळी चाललेला. तर बघूया आज कशा प्रकारे शेवून लागतात. नक्की तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मस्त थंडगार असं वातावरण आहे, त्याच्यामधून चाललंय. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जे काय भेटेल ते नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल, तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. चला तर आपण चाललो होता आपल्या खाडीतून. तर म्हणजे आपलं पहिलीच आलेलं आहे बघा, आपण आज खोल समुद्रामध्ये आलेलो. इथे तुम्हाला फक्त पाणीच पाणी फक्त बघायला भेटेल. पहिला शेवण आलाय, Alibag सुरुवात केल्याने, पण 3 नंबर पीस आलाय पहिलाच. हा बघा अजून एक आलाय.
बघा एक नंबर पीस. बघा बऱ्याच टायमामध्ये एक शेवण आलाय, तिसरा शेवण आला आपला. आपला पहिल्या दोन शेवण होते. हा बघा एक मोठ्या साईजचा आणि दुसरा, म्हणून आपला एक 3 नंबर पीस आला होता. हे बघा लागोपाठ दोन कुत्या. हे बघा एकाच ठिकाणी दोन आलात शेवट. त्यामुळे लागतात त्या जागी शेवट लागतात, नाही तर काय लागत नाही, नाही तर पुढे पोळी जागी सुद्धा वळावं लागतं. हे बघा अजून एक शेवट आले. सध्या तर आपलं मस्त लागले शेवट.
काढतस.
हा बघा कसला आला शेवट, एक नंबर साईज. हे आजच्यामध्ये आपल्याला मस्त शेवट लागलेत.
हा. बोल का.
हा बघा अजून एक शेवट आलाय. अजून एक शेवट. हा बघा अजून एक शेवट.
हा बघा, अजून एक लागला. हो बघा, अजून एक, एक नंबर साईज आहे. शेवटचा खजाना लागला बघा याच्यात जालीमध्ये आपला. आला. हा बघा, रावस मासा आला, एक चांगल्या साईजचा रावस मासा, पांडू. हा बघा म्हणजे कसला रावस आलाय, एक नंबर साईजचा रावस. आपल्या एका जालीमध्ये होते ते शेवून तुम्हाला दिसतात, पुळगा पूर्ण पाटी भरलेली आहे. चला तर आपण टाकून घ्या आकीमध्ये. पहिला शेवट, हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, 11वा, 12 आणि 13. 13 शेवट आला आपल्या एका जागेमध्ये. काम 25 एका जागेमध्ये आपला. तर मंडळी आपल्या आता सहाव्यात आलेलं आहे. अजून आपल्या 8 झाले आहेत आपल्या पालवाच्या. आणि मागच्या जालीमध्ये बघितलं असं पाचव्या जालीमध्ये 13 शेवून आले होते.
आता आहे खालशी व्हायला
आणि त्याच्या आधीची आपण 2 जाली पालवली, त्याच्यामध्ये पुढे आपण 2 जाली पुऱ्या कोऱ्या पालवल्या होत्या.
नको.
एक सुद्धा शेवून त्यामध्ये लागला नव्हता. ज्यामध्ये शेवून लागतात त्या शेवूनमध्ये लागतात शेवून. तर बघूया आता सहाव्या जालीमध्ये किती शेवून आला. बऱ्याच टायमात शेवून आलाय. जवळजवळ जाली संपायला आली नंतर शेवून टाकलाय. जी मागच्या वेळेला जाली पाहिलं त्याच्या बाजूने जाली होती, याच्यामध्ये जास्त शेवून लागायला पाहिजे. जाली गुंतल्यामुळे त्याच्यामध्ये कमी लागले. पूर्ण लोड झाला आहे जालीचा. आपल्या सातव्या जाली आहे, आपल्या सहाव्या जालीमध्ये 3 शेवून आले होते.
शेवट आलाय. तर मंडळी, आपल्या आता शेवटची आजची जाळी आता आलेली आहे. आपल्या सातव्या जाळीमध्ये 3 शेवट आले होते. तर आता बघूयात, मग नंतर तुम्हाला दाखवतो. आपली आठवी जाळी पाहिल्यानंतर आपल्या कसं आपले शेवट असणार ते तो नंतर दाखवतो. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला भेटेलच. चला आता बघूया आपल्या आठव्या जाळीमध्ये किती शेवण असणार आहेत.
इथं शेवट आलाय. इथं शेवट आलाय.
हा बघा, आपल्या शेवटच्या जाळीमध्ये एक शेवण लागला होता, चांगल्या साईजचा शेवण. चला तर आपल्या आता जाळी सर्व पालून झालेले आहेत आणि आपल्या सर्व आता जाळी टाकून घेऊया. त्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे शेवण होते ते. ही बघा म्हणजे आपल्या होती आजची शेवण, त्यानंतर दाखवतो. चला तर बघितलं आपण आज खोल समुद्रामध्ये आलो होतो. शेवणची जाळी आहे ती पालवासाठी, त्यामध्ये मिळाले शेवण तुम्ही बघितलं असाल. शेवण लागतात, त्या जाळी शेवण लागतात, त्यात जाळ्या कोऱ्या सुद्धा वडावं लागत आहेत. चला आपली आजची व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा आणि चॅनल असेल त्याला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपण अशाच प्रकारच्या नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन धमाकेदार अशा मासेमारीच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.